मरीआई नगर मित्रपरिवार मंडळातर्फे सालाबादप्रमाणे यंदाही वसंत पंचमी उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. हा उत्सव 2 फेब्रुवारी 2025 ते 4 फेब्रुवारी 2025 या कालावधीत मोठ्या उत्साहात पार पडला. विद्येची देवता माते सरस्वतीच्या आगमनापासून महाआरती आणि विसर्जनापर्यंत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. नागरिकांनी सहकुटुंब, सहपरिवार आणि मित्रमंडळीसह मोठ्या संख्येने उपस्थित राहून सोहळ्याची शोभा वाढवली. यावेळी आमदार संजय केळकरजी व आमदार निरंजन डावखरेजी उपस्थित होते. तसेच बौद्ध समाज अध्यक्ष, अल्पसंख्याक मोर्चा जिल्हा ठाणे शहर सुलक्षणा कांबळे, माजी नगरसेविका सुवर्णा कांबळे, इंदिरानगर यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. मरीआई नगर कार्यकर्ते सुकुमार दास, समाधान पवार, ललिता भाबड, रागिणी माळी यांनी कार्यक्रमाचे नियोजन व व्यवस्थापन केले. संपूर्ण कार्यक्रम भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात पार पडला. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करण्यास मोलाचे सहकार्य केले.
नमस्कार, मी तन्मय बळीराम भोईर, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 8चा अध्यक्ष. आज आपण पाहू शकता, मरीआई नगर, कोलशेत, ठाणे या ठिकाणी सालाबादप्रमाणे यंदा देखील वसंत पंचमी निमित्त सरस्वती मातेचं पूजन या कार्यक्रमाचं भव्य दिव्य नियोजन या मंडळाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तरी सुद्धा सर्वप्रथम मी सर्व नागरिकांना वसंत पंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आपण सरस्वती मातेला विद्या आणि ज्ञान याची देवता मानतो. त्याच देवीची आज वसंत पंचमी निमित्त या ठिकाणी पूजा केली जाते. तरी सुद्धा या सर्व मंडळाला मी शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे असाच हा सण दरवर्षी आनंदात आणि जल्लोषात साजरा करत राहा, असे मी यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी हरेश पुर्णेकर, राहणार कोलशेत गाव, मरीआई नगर. इथे आम्ही गेल्या 3 वर्षापासून वसंत पंचमी निमित्त सरस्वती पूजन आणि सरस्वती मातेची मूर्ती बसवतो. 1.5 दिवसाचा हा कार्यक्रम असतो आणि तो कार्यक्रम भव्य दिव्य अशा प्रमाणात केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे असतात त्याच्यात आणि लहान मुलांसाठी आणि महिलांसाठी इथे योग्य ते कार्यक्रम राबवले जातात. आणि या वसंत पंचमी निमित्त सरस्वती माता, विद्येची देवता, ही आपल्याला इथे या सर्व लोकांना चांगला आशीर्वाद देवो, हीच आमची सर्वांना शुभेच्छा.
मी सुवर्णा विलास कांबळे, बीजेपीची नगरसेविका. मी सर्वांना जय भीम बोलत आहे. आणि इथे जे मरीआई नगर इथे ह्यांनी मंडळ मधल्या सगळ्या लोकांनी इथे मला बोलवलेलं आहे, म्हणून ह्यांचं मनपूर्व मी यांचं स्वागत माझ्यातर्फे पण आहे, यांचा धन्यवाद मी बोलेल. अजून एकदा जय भीम, सर्वांना जय भीम.
नमस्कार, मी सुलक्षणा कांबळे, एक वर्षापासून बीजेपी मध्ये आहे आणि मी लोधा अमारा मध्ये राहते.
बौद्ध समाज अल्पसंख्याक मोर्चामधून मी अध्यक्ष पदावर आहे आणि आज वसंत पंचमी निमित्त मरीआई नगर इथे आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो आहोत साजरा करण्यासाठी वसंत पंचमी सरस्वती माता पूजन. कारण इथे भरपूर लहान मुलं असे आहेत की त्यांच्या संस्कारासाठी हे पूजन खूप महत्वाचं असं आम्हाला वाटतं. गेली 3 वर्षापासून इथे दासभाई आणि समाधान दादा, ललिता आणि रागिनी सारखे कार्यकर्ते आहेत. ते खूप मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात इथे कार्य करतात. तर त्यांना हा आम्ही सपोर्ट पण करतोय, त्यांना हातभार असा देतोय आणि इथल्या येणाऱ्या पिढीला किंवा ह्या छोट्या छोट्या लहान मुलं जे इथे भरपूर आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं उदाहरण असेल सरस्वती पूजन, विद्येचं पूजन आहे. तर विद्या ही कशासाठी महत्वाची आहे ह्याचं एक चांगलं उदाहरण आहे सरस्वती पूजनाचं. तर ते सादर करतोय आणि साजरा करतोय. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
मी प्रभाकर कृष्णा चव्हाण, इथे आज 12 वर्ष राहतोय. मरीआई नगरमध्ये 12 वर्ष राहत आहे आणि हा जो आजचा उत्सव आहे तो आज 5 वर्ष चाललेला आहे. हे पाचवं वर्ष आहे त्याचं आणि आम्ही सगळे मिळून हे उत्सव करतोय. आमचं मंडळ मर्यातील मित्रमंडळ, आम्ही हे उत्सव आपले आमदार संजय केळकर यांच्यातर्फे त्यांच्यातर्फे करत आहे आणि आज जोरात उत्सव चालू ठेवतो. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद.
मैं शिवकुमार दास बोल रहा हूँ, अपना मरीआई मित्र परिवार मंडल का ये अपना ये सेक्रेटरी सचिव हूँ। मैं इधर आज 5 साल से कार्यक्रम कर रहा हूँ। अपना मरीआई नगर मित्र परिवार मंडल का बहुत बहुत आभारी करता हूँ। सबको साथ में लेके मैं ये जो कार्यक्रम कर रहा हूँ, अपना बहुत बड़ा हाथ है जो केलकर साहब अपन को बहुत बड़ा सपोर्ट कर रहे हैं। और ये जो सामाजिक कार्यक्रम हो, मैं समाज सेवक हिसाब से सबका पूरा ग्रामवासी को भी आभारी करता हूँ। सब लोग जो अपना साथ दे रहा है, मैं मंडल का भी बहुत बहुत आभारी करता हूँ जो अपना साथ में चलता है। सब लोग को लेके अपन आगे बढ़ना कोशिश करता हूँ ये मंडल अपना बहुत आगे जाए। Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र.